जराही कडू नाही लागणार जर का तुम्ही या पद्धतीने कारल्याची भाजी बनवणार, म्हणजेच भरलेली कारली. तर पूर्ण व्हिडिओ बघण्या अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर इथे मी पाव किलोच्या आसपास कारले घेतलेले आहेत. मी व्यवस्थित असे स्वच्छ धुवून कारली पाण्यातच ठेवलेली आहे आणि मी अशी मध्येच कट करून घेत आहे. म्हणजे पोट फोडून आपल्याला ही भरलेली स्टफवाली कारली बनवायची आहेत. तर मधूनच आपल्याला इथे कट करायचं, म्हणजेच आपल्याला इथे पोट फोडून कारली बनवायची आहेत. तर सेंटरमध्ये आपल्याला इथे एक कट करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण चाकूच्या सहाय्याने कारल्याला कट करायचं आहे आणि आतमधल्या ज्या बिया आहेत त्या इथे आपण काढून घ्यायच्या आहेत. जर का कोवळ्या बिया असतील तर आपल्याला त्या राहू द्यायच्या आहेत, पण जर का निंबर बिया असतील, जाड असतील, कडक एकदम, तर त्या काढून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने मी इथे सगळ्याच कारल्यांना असं करून घेत आहे. तर एक दोन कारलंमध्ये होतं की ज्याला खूपच म्हणजे अशा कमीत कमी क कोवळ्या बिया होत्या, तर ते मी कमीत कमी काढायचा इथे प्रयत्न केलेला आहे. पण बाकीची सगळीच कारली मी इथे ही बिया काढून घेतलेल्या आहेत. तर या पद्धतीने आपण सगळ्याच कारल्यांच्या अशा बिया ह्या एकामागोमाग काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला जो कडवटपणा क कडूपणा लागतो कारल्याचा तो लागणार नाही खाताना. तर इथे आपले सगळ्या बिया या काढून झालेल्या आहेत, बघू शकता आपण. तर आता कारल्याला आतमधून आपण थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे. असं मीठ आपण त्या कारल्यांना असं मधून चोळून घ्यायचं आहे. या मागचा उद्देश असाच की कारलं हे लवकर शिजतं आणि कडूपणा त्यातला जातो म्हणून. तर अशा पद्धतीने आपण हे कारले मीठ लावून घेतलेले आहेत. तर आता एका कढईमध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. एक ते दीड ग्लास इथे आपण पाणी ओतायचं आहे. आता त्यात मी इथे एक स्टँड ठेवलेला आहे आणि एक जाडीवाली एक चाळणी ठेवलेली आहे, म्हणजेच एक प्लेट ठेवलेली आहे आणि त्यात मी ही सगळी कारली ही टाकून घेतलेली आहेत. तर व्यवस्थित आपण ही सगळी कारली ठेवून घेतलेली आहेत आणि वरून आपण एक ताट झाकून दिलेला आहे. अगदी पाच ते सहा मिनिटात आपली ही कारली फुल गॅसवरती आपण जर वाफवून घेतली तर एकदम छानपैकी अशी वाफवली जातात. तर एकीकडे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता आणि काही थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली होती. तर आता यात आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट म्हणजेच अर्ध वाटी आपण इथे शेंगदाण्याचं कूट घेणार आहोत. तर हे जे आपण डब्बा आहे तो एक वाटीच्या हिशोबाने आपण इथे पकडलेला आहे. तर काही ठेचलेला लसूण आपण यात घातलेला आहे. ते व्यवस्थित असं सगळं मिश्रण लसूण सगळीकडे ॲडजस्ट व्हायला पाहिजे म्हणून आपण सगळा लसूण असा त्यामध्ये असा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर मी यात हळद पावडर, चटणी पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडासा आगरी मसाला असा त्यात घातलेला आहे. तर सगळं आपण त्यात असं एकजीव हे सारण असं करून घ्यायचं आहे.
तर यात मी शेंगदाण्याच्या कूटसोबत कांदा, कोशिंबीर सगळं घातलेलं आहे. तुम्हाला जर त्यात तीळ घालायची असेल तर ती देखील तुम्ही यात घालू शकता. तर या पद्धतीने ते आपण हे सगळं मिश्रण असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता जी आपण कारली इथे वाफवून घेतलेली होती त्या कारल्यामध्ये आपण हे सगळी स्टफिंग अशी व्यवस्थित दाबून दाबून भरून घ्यायची आहे. बघू शकता आपण, मी दोन ते तीन वेळेस अशी हळूहळू थोडी थोडी अशी स्टफिंग भरून घेतलेली आहे. एकदम ह्याच पद्धतीने आपण यात स्टफिंग ही भरून घ्यायची आहे. सुंदर अशी आपली ही कारली बनवून तयार होतात. अजिबात कडू लागत नाही. टिफिनसाठी झटपट बनणारी रेसिपी आहे. मी तर ही अशी रेसिपी आठवड्यातून एक ते दोन दिवस अशी बनवतच असते मध्ये मध्ये. तर तुम्ही देखील टिफिनसाठी अशातली कारली बनवू शकता. तर या पद्धतीने आपण हे भरली वांगी बनवून घ्यायची आहेत. तर इथे सगळे कारल्यामध्ये मी ती स्टफिंग भरून घेतलेली आहे. तर आता कढई आपण या गॅसवरती टळ ठेवून घ्यायची आहे आणि कढई ठेवून झाल्यानंतर त्यात आपण थोडंसं एक चिक तेल असं घालायचं आहे. जास्त तेलचं इथे आपल्याला वापर करायचा नाही आहे म्हणून. तर सगळं तेल मी असं कढईला लागेल म्हणून असं पसरवून घेतलेलं आहे. आता त्यात मी जी आपण कारले भरलेली होती ती स्टफिंग ते कारले आपण यात टाकून घ्यायची आहेत आणि व्यवस्थित अशी आपण पाच ते सहा मिनटं अशी आपण ही वा कारली अजून वाफवून घ्यायची आहेत. आता आपण एक मिनटासाठी ही कारली अशी न वाफवता म्हणजेच न झाकता, झाकण न झाकता अशी या कढईमध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर इथे आपली भरलेली कारल्याची रेसिपी ही ऑलमोस्ट तयार झालेली आहे. टिफिनसाठी आपण ही रेसिपी आवर्जून करा आणि कशी वाटली म्हणून मला नक्कीच फीडबॅक द्यायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी सुवर्णास कुकिंग रेसिपीजला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.